हम्म. संत समुदायाला नमन करावे, यथाशक्ती त्यांची पूजा अर्चा करावी. हे सोडून त्यांची स्वतःच्या वाणीने निंदा करावी का? मग संत कोण आहे? संत भीष्म आणि त्यांचा गुरु द्रोणाचार्य. मग त्यांना अर्जुनाने उपमा कशाची दिली? संतांची दिली. मग ते काय आहेत? संतच आहेत खरंच. संत दामुयाला नमन संत समुदायाला नमन करावे, यथाशक्ती त्याची पूजा अर्चा करावी. हे सोडून त्याची स्वतःच्या वाणीने निंदा करावी का? म्हणून हे आमचे कुलगुरू तर आम्हाला नियमितपणे पूजनीय आहेत. विशेषतः भीष्म द्रोणांचा मी फार ऋणी आहे, ज्याबद्दल आम्ही स्वप्नात देखील मनाने शत्रुबुद्धीने धारण शत्रुबुद्धी धारण करू शकत नाही. यांचा प्रत्यक्ष घात कसा करावा? यापेक्षा हे आमचे जीवित नष्ट हो. आज सर्वांना काय झालं? आम्ही ज्यापासून शास्त्रविद्येचा अभ्यास केला शास्त्रास्त्रविद्येचा अभ्यास केला यातील नैपुण्य त्यांनाच मारून भयभीत आहोत. कसा? यापेक्षा हे आमचे जीवित नष्ट हो. आज सर्वांना काय झाले? आम्ही ज्यापासून शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्यातील नैपुण्य त्यांनाच मारावीत आम्ही त्यांनाच मारा मारवीत आहोत. मग कोण मारते? अर्जुन भगवंताला सांगतोय, ज्यांच्यापासून आम्ही एवढी विद्या ग्रहण केली त्यांनाच आज मारायला उठलो. मग ज्यांच्या म्हणजे मग आम आमच्या दुर्बुद्धी आली असं त्याला म्हणायचं आहे. माझ्या अंगी जे विशेष प्रावीण्य आहे ते सर्व द्रोणाचार्यांचीच कृपा आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या शिकवली. त्यांच्या उपकारामुळे मी त्यांचा किती आभारी आहे. अशा परिस्थितीत मी त्यांचा वध करू शकेन काय? यांच्या कृपेचा आग्रह अनुग्रह प्राप्त करावा, त्यांच्याविरुद्ध मना मनाने घातक विचार करावेत, असे करायला मी भयासूर आहे. अर्जुन म्हणाला. ज्यांनी एवढं शिकवलं, एवढं ज्ञान दिलं आणि त्यांच्यावरच आम्ही कसं हे करायचं, त्यांचा घात कसा करावा, दुर्बुद्धी कशी सुचली? माझे गुरु महान योग्यतेचा योग्यच आहे. तप अध्ययन तप आचारयुक्त, त्यांना मरण्यापेक्षा उदर निर्वाहाकरिता भिक्षा मागणे श्रेयस्कर आहे. वडीलधारी मंडळी मारून त्यांच्या रक्ताने माखलेले भोग आम्ही कसे भोगणार? याच्यापेक्षा श्रेष्ठ काय? आम्हाला भिक्षा मागून पोट भरू तेच आमच्यासाठी श्रेष्ठ आहे. अर्जुन म्हणाला, देवा, समुद्र फार गंभीर असतो असे त्याच्या बाबतीत नेहमी ऐकण्यात येते, परंतु त्याचे गांभीर्य हे वरवरच आहे. तो केव्हा ना केव्हा क्षोभ करतो. द्रोणाचार्यांचे मन समुद्राप्रमाणे विशाल आहे, परंतु ते कधीही क्षोभ करीत नाहीत. या आकाशाला पार नाही असे म्हणतात. त्याचे मुद्रा माप करता येईल, परंतु द्रोणाचार्यांचे हृदय इतके सखोल ज्ञानाने परिपूर्ण आहे की त्याचे मापच करता येत नाही. कदाचित अमृत रुचीहीन होईल किंवा कालपरत्वे व्रजही फुटेल, परंतु द्रोणाचार्याच्या मनाची निर्विक निर्विकारता प्रयत्नांनी सुद्धा विचलित होणार नाही.
बालकावर ममता माताच करू शकते, तिच्यासारखी अन्य कोणीही करू शकत नाही. परंतु द्रोणाचार्य हे मूर्तिमंत माताच आहेत. हे कारुण्याचे मूळस्थान हे मूळस्थान आहेत. सर्व गुणांचा महान ठेवा आहेत. हे विद्याचे अपार समुद्रच म्हणावे असे अर्जुन बोलला. नंतर तो म्हणाला, आचार्याचा असा थोरपणा आहे, असे असून सुद्धा आमच्यावर त्यांची विशेष कृपा आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांचा घात करावा असे मनात तरी येईल का? ही अशी थोर मंडळी युद्धात सहार सहारावी आणि आपण सुखाने राज्य राज्याचा उपभोग घ्यावा हा विचारसुद्धा सहन होत नाही. आचार्याचा वध करावा आणि आपण राज्यभोग घ्यावा हा विचार इतका क्लेशकारक आहे की त्यापेक्षा उच्च प्रीतीचे भोग मिळाले तरी तो नको तरी ते नको. त्यापेक्षा भीक मागून उदरभरण करणे अगदी श्रेयस्कर आहे. किंवा देशत्याग करावा अथवा पर्वत गुहेत राहावे, परंतु त्याच्यावर शस्त्र धरण्याचे अनुचित कर्म करू नये. देवा, नवीन धार लावलेल्या बाणांनी त्याच्या मर्मस्थानी आघात करून त्या रक्ताने भिजलेले भोग आम्ही प्राप्त करावेत. ते रक्तात भिजलेले भोग कसे सुख देतील? याच्या कारणामुळेच मला युद्ध करण्याची युक्ती मान्य नाही. याप्रमाणे अर्जुन त्यावेळी श्रीकृष्णाला माझ्या बोलण्याकडे लक्ष दे असे म्हणाला. ते ऐकूनही श्रीकृष्ण मनाला श्रीकृष्णांच्या मनाला पटेना. मग हे कोण सांगते? ज्ञानेश्वर माऊली. त्यांचा दोघांचा संवाद चालू आहे, ते मध्ये सांगते. श्रीकृष्णांच्या मनाला पटेना, परंतु श्रीकृष्णांची श्रीकृष्णांची प्रतिक्रिया प्रतिक्रिया जाणून अर्जुन भयभीत झाला व मनाशी म्हणाला, देव माझ्या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत? असा थोडा विचार करून तो पुढे बोलू लागला. मग श्लोकाचा अर्थ सांगितला या ठिकाणी. युद्धामध्ये आम्ही त्याच्यावर विजय मिळवू की पराभूत होऊ या दोन्हीपैकी श्रेयस्कर कोणते हे आम्हाला कळत नाही. ज्यांना ठार करून आमची जगण्याची इच्छा नाही ते धृतराष्ट्रपुत्र आमच्यासमोर युद्धात लालसेने उभे आहेत. देवा, माझ्या मनात ह्या बाबतीत जे विचार होते ते स्पष्ट करून रख रवेपणाने बोललो, परंतु या पलीकडे काय फायद्याचे वेगळे असेल तर ते तुम्हालाच ठाऊक आहे. ज्यांच्याशी विरोध करावा असे ऐकताच आम्ही वास्तविक प्राणत्याग करावा, ते युद्धाच्या कारणासाठी आमच्यासमोर उभे आहेत. अशी भीष्मद्रोणांनी युद्ध करून ठार मारावे त्यांना की अशा थोर प्रेमळ वडीलधाऱ्यांना मारण्याचे टाळून निघून जावे, या दोन प्रकृतीपैकी योग्य चांगले कोणते ते आम्हाला कळत नाही. कर्तव्याच्या बाबतीत मी मोहग्रस्त झालो आहे. दुर्बलतेमुळे स्वाभाविक वृत्ती नष्ट होऊन मी भ्रमित झालो आहे. अशा अवस्थेत मला सर्वात हितकारक काय आहे ते मला सांगा. मी तुमचा शिष्य आहे, तुम्हा शरण आलो आहे. कृपा करा आणि मला उपदेश करा. विचार करून सुद्धा तुम्हाला विचार करून सुद्धा आम्हाला काय करणे श्रेयस्कर आहे हे समजत नाही. कारण माझे हृदय मोहाने भ्रमित झाले आहे. नेत्ररोगाने व्यापलेल्या व्यापल्यामुळे दृष्टीचे तेज नाहीसे होते आणि मग जळ जवळची वस्तूसुद्धा दिसत नाही. देवा, अगदी तसेच माझे झाले आहे.
झोपली पिंजरे झोपली.
विचार करून सुद्धा आम्हाला काय करणे श्रेयस्कर आहे हे समजत नाही. कारण माझे हृदय मोहाने भ्रमित झाले आहे. नेत्ररोगाने आपल्यामुळे व्यापलेल्या दृष्टीचे तेज नाहीसे होते आणि मग जवळची वस्तूसुद्धा दिसत नाही. त्याप्रमाणे देवा, अगदी तसेच माझे झाले आहे. कारण भ्रमाने माझे मन वेढून गेल्यामुळे मला माझे कल्याण कशात आहे हे कळेनासे झाले आहे. तरी श्रीकृष्ण, तुम्ही आमच्या हिताचा विचार करा आणि खरे काय ते आम्हाला सांगा. कारण तुम्हीच आमचे सन्मान सन्मित्र आणि सर्वस्व आहात. कारण तुम्ही आमचे मार्गदर्शक, बांधव, पिता, आराध्य देवता आणि संकटकाळी रक्षण करणारे आहेत.
संकटकाळी रक्षण करणारे.
आपल्या परम शिष्यांचा त्याग गुरु कधी करील काय? समुद्र आणि नद्यांची अव्हेर केला काय? किंवा हे कृष्णा, लक्षात घे, माता आपल्या बालकाला दुर्लक्ष करून सोडून गेली तरी गेली तर ते कसे बरे जगेल? वरील दृष्टांताप्रमाणे हे देवा, आम्हाला तर सर्व रीतीने तूच एक आहेस. असे असल्यामुळे यापूर्वीचे माझे बोलणे जर तुला पसंत नसेल तर हे पुरुषोत्तमा, आम्हाला अनुसरणे जे योग्य असेल आणि धर्माचे उल्लंघन होणार नाही असे तत्त्व मला लवकरच सांगावे. स्वर्गातील इंद्रपदाचे स्वामित्व आणि पृथ्वीवरील निष्टंक निष्ठ निष्कंटक सार्वभौमत्व जरी मिळले तरी माझ्या इंद्रियांना शुष्क करणारा हा शोक नाहीसा करता येणार नाही. ही सर्व स्वकुळातील मंडळी पाहून माझ्या मनात जी व्यथा निर्माण झाली आहे ती तुझ्या वचनामृताशिवाय अन्य साधनांनी दूर होणार नाही. अशा अवस्थेत पृथ्वीचे सार्वभौमत्व किंवा स्वर्गातील इंद्राचे अधिराज्य जरी मिळाले तरी माझ्या मनातील शोक शांत होणार नाही. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेली धनाची धान्याची बियाणे उत्कृष्ट जमिनीत पेरली आणि त्याला कितीही पाणी घातले किंवा उगवण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी त्याचा अंकुर फुटणार नाही. किंवा आयुष्य संपले तर औषधाचा गुण येत नाही. किंवा आयुष्य संपले तर औषधाचा गुण येत नाही. केवळ भगवन्नामामृत मात्र उपयुक्त ठरते.
केवळ भगवन नामामृत उपयुक्त ठरते. त्याप्रमाणे राज्यसुख उपभोगाची संप संपन्नता माझ्या वृद्धीला माझ्या बुद्धीला उत्तेजना देत नाही. तुझ्या प्रेमाचे आश्रयस्थान हाच तिला आधार आहे. असे एक क्षणभर भ्रमाच्या तात तावडीतून मुक्त झालेला अर्जुन शुद्धीवर आला व बोलला, परंतु पुन्हा त्याला भ्रमाने वेढून टाकले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला तर वाटते की ही भ्रमाची लहर नाही, ती वेगळीच कल्पना आहे. महामोहरूपी कालसर्पाने त्याला काय केले? व्यापून टाकले आहे. हृदय कमळासारखे नाजूक जिव्हाळ्याचे मर्मस्थान तशात कारुण्यरूपी तिन्ही सांजेच्या वेळेला मोहरूपी सर्पाचा दंश झाल्याने त्या विषाचा झटका आटोक्यात येईना. ही अवस्था पाहून हृदय कमळासारखे नाजूक जिव्हाळ्याचे मर्मस्थान तशात कारुण्यरूपी तिन्ही सांजेच्या वेळेला मोहरूपी सर्पाचा दंश, कारुण्यरूपी तिन्ही सांजेच्या वेळेला मोहरूपी सर्पाचा दंश झाल्याने त्या विषाचा झटका आटोक्यात येईना. तशी ही अवस्था पाहून जो केवळ दृष्टीच्या सामर्थ्याने भयंकर विषाचा उग्रपणा नाहीसा करतो, अशी ज्याची महानता आहे, असा तो श्रीकृष्ण गारुडी त्याची प्रार्थना ऐकतच धावून आला. अशा शोकविह्वल अर्जुना अर्जुनाजवळ कृष्ण रक्षणकर्ता म्हणून शोभत होता, जो कृपा बळाने सहजपणाने त्याचे आता रक्षण करेल. म्हणूनच हा सर्व प्रकार लक्षात घेऊन तो अर्जुन महामोहरूपी काळसर्पाने व्यापला गेला, असे मी जाणीवपूर्वक म्हटले आहे. मग असे कोण म्हणते? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आता असे जाणा की ज्याप्रमाणे मेघाच्या पडद्यांनी सूर्य झळकला झाकला जातो, जसा ज्याप्रमाणे मेघाच्या पडद्यांनी सूर्य झाकला जातो त्याप्रमाणे त्या क्षणी अर्जुन मोहाने ग्रासला होता. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे उन्हाळ्याच्या कालावधीत पर्वताला वणवा लागून तो होरपळावा, त्याप्रमाणे अर्जुन व्यथेने तळमळत होता. म्हणून त्याचा सखा, जो स्वाभाविक श्यामल वर्णाचा कृपा जलाने परिपूर्ण असलेला महामेघरूपी श्री गोपाळ सहजतेने त्याच्याकडे वळला आणि या मेघाला सुंदर दातांचे तेज हीच चमकणारी विद्युल्लता शोभली आणि गंभीर धीर गंभीर आवाज सर्व अवकाश व्यापून टाकणारी गर्जना भासली. आता हा कृपा मेघ उदारपणाने कसा कृपा वर्षाव करणार आणि त्या योगाने अर्जुनरूपी वणव्याने व्यापलेला पर्वत कसा शांत होणार आणि मग ज्ञानरूपाचे नवे कोंब कसे उगवतील? मग याच्यावर कसा ज्ञानाचा कसा प्रकाश कसा पडेल?
ही कथा मनपूर्वक ऐका आणि त्यानंतरच प्रसंग पहा, असे श्री निवृत्तीनाथांचे सेवक श्री ज्ञानदेव म्हणतात. ज्ञानेश्वर माऊलींचे शब्द आहेत. संजय म्हणाला, शत्रुतापक अर्जुन याप्रमाणे कृष्णाला म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही. आणि मग तो स्तब्ध राहिला. याप्रमाणे संजय धृतराष्ट्राला म्हणाला की राजा, तो अर्जुन पुन्हा शोकग्रस्त होऊन काय म्हणाला ते श्रवण करा. तो खेदयुक्त स्वरात म्हणाला की देवा ऐका, माझी पुन्हा मनधरणी करण्याच्या भरीस पडू नका, कारण मी निश्चयपूर्वक सांगतो की काही झाले तरी येथे युद्ध करणार नाही. असे तो एकदा बोलला आणि मग स्तब्ध राहिला. त्याला ते पाहून त्याला तसे पाहून श्रीकृष्णाला विस्मय वाटला. दोन्ही सैन्यांच्या मध्ये हताश होऊन बसलेल्या त्या अर्जुनास श्रीकृष्ण हसल्यासारखे करून म्हणाले. या प्रसंगी अर्जुनाने हा वेडेपणा आरंभिला आहे, याला आपण काय करावे हे मुळीच सुद्धा कळत नाही. आता कोणत्या प्रकारे समजून येईल समजून घेईल, याच्या अंगी असलेले धैर्य कसे पुन्हा प्राप्त करील? ज्याप्रमाणे एखादा पंचाक्षरी मांत्रिक बाधा करणाऱ्या पिशाचासंबंधी अंदाज घेतो किंवा रोग असाध्य आहे असे परीक्षा करून जसा एखादा वैद्य त्वरित निर्वाणीच्या प्रसंगी अमृतासारखे दिव्य गुणकारी औषधापेक्षा.
उठायचंय आम्हाला.